जे नजरेला दिसत नाही त्याला अस्तित्व कसं म्हणायचं? अस्तित्व फक्त परमेश्वराचं आहे का मनुष्याचं आहे ह्या गोंधळात न पडता परमेश्वरी अस्तित्वाचा अनुभव करता येतो आणि मनुष्य आणि इतर सजीवांचा आणि या सृष्टीमध्ये जे जे काही विद्यमान आहे त्याचा नजरेने अनुभव करता येतो. हा फरक लक्षात घेतला पाहिजे. म्हणजेच माणसाचं अस्तित्व आणि अवतारी पुरुषाचं अस्तित्व याच्यामध्ये फरक असा आहे की अवतारी पुरुषाच्या अस्तित्वाला फक्त जोड कसली असते? जाणीवेची आणि आनंदाची, नामाची आणि रूपाची जोड नसते. याचं कारणच असं आहे की अस्तित्व तर आहे, म्हणजे परमेश्वरी चैतन्याने अस्तित्व घेतलेलं आहे, मनुष्य देहात अवतरित झालेले आहे, मग त्या देहाला जाणीव ही असणारच आहे ना. अस्तित्व आहे, भाती जाणीव आहेच ना त्या देहाला की आपण हे मनुष्य देह धारण करून कशासाठी या पृथ्वी तलावरती अवतरित झालेलो आहोत, आपलं कार्य काय आहे, काय कारणासाठी आपण इथं अवतरलो, ह्याची जाणीव असल्याशिवाय अस्तित्वाला सत्पुरुषांच्या अर्थ तरी असतो का? आणि तो अर्थ त्यांना बरोबर माहिती असतो. पण मग अस्तित्वातून जाणीवेकडे आणि जाणीवातून सत्पुरुषाचा प्रवास हा आनंदाकडे असतो किंवा ते स्वतःच आनंदमय रूप असतात. मनुष्याच्या ठाई आनंद असतोच का? का नसतो? आनंद हा मनुष्य मान्यावर करतो आणि दुःख हे सुद्धा मान्यावर असतं. म्हणजे ज्या ज्या घटना आयुष्यामध्ये विद्यमान होतात त्याच्यावरती आनंद किंवा दुःख ह्या दोन संकल्पना मनुष्याच्या आयुष्यामध्ये ठरत असतात. मग मनुष्य ह्या पद्धतीमध्ये का जगत असतो? याचं कारण मायेचं आवरण मनुष्याच्या अवतीभोवती असल्या कारणाने तिथे भाती म्हणजे मनुष्याला जाणीव तर असते, अस्तित्व तर असतंच, पण जे प्रिय म्हटलेलं आहे म्हणजे भाती म्हणजे प्रिय, अस्तित्व भाती आणि प्रिया, प्रिया म्हणजे जो आनंद आहे त्या आनंदाच्या अवस्थेमध्ये संपूर्ण आयुष्य मनुष्य काढू शकत नाही, कारण त्याच्यावरती मायेचा पडदा आहे, षड्रिपू आहेत, विकार आहेत, वासना आहेत, या सगळ्यांनी युक्त असा मनुष्य असल्या कारणाने मनुष्य देहाचा प्रकार त्याच कारणाने नटलेला असल्याने त्याला ह्या सगळ्यामधला आनंद काही कुठे सापडत नाही. आयुष्यभर विचारलं कसं आहे हो, नाही ठीक चाललंय.
असं इतकं सहज बोललं जातं. मी आनंदात आहे, मी सदैव माझ्या मनामध्ये आनंदाचं झाड बहरून आलंय, असं कोणी म्हणतं का कधी? अद्याप तरी तुम्ही स्वतःला तपासून बघा की असं तुम्हाला कोणी आतापर्यंत तरी सांगितलंय का? आणि तुम्हीही दुसऱ्याला असं कधी सांगितलंय का, मी ना मस्त आनंदात आहे, छान आनंदाचं झाड आतमध्ये बहरून आलंय, अंतर्बाह्य माझ्या आनंदाशिवाय काही नाही, असं जर तुम्ही दुसऱ्याला सांगितलं तर दुसरा म्हणेल काहीतरी इथे गडबड आहे बरं का, हा मॅड झालाय माणूस. असं कधी असतं का? असं नसतंच, कारण नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयाचा आहे ना. मग आपल्याला नाम आहे, रूप आहे, मग संतांनाही रूप आहे. संतांना आपण नाव दिलेलं आहे अवतारी पुरुषांना. गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून गजानन हे नामाभिधान आपण त्यांना दिलंय ना. मग गजानन हे नाव त्यांनी स्वतःच सांगितलं का, माझं नाव गजानन महाराज, ही माझी आयडेंटिटी, हे माझं व्हिजिटिंग कार्ड, असं काही दिलेलं नाहीये त्यांनी. तुम्ही त्यांना नाव दिले. ते परब्रह्म आहे, ते ब्रह्मचैतन्य आहे, त्याच्या ठाई नाम आणि रूपाचा संबंधच येत नाही. मग महाराज कसे होते हो तुमचे? देखणे होते, सावळे होते, रूपाने सुमार होते, कुरूप होते, ह्या गोष्टी तिथं संभवतच नाहीत. कारण सर्वसामान्याच्या नजरेला जे काही दिसतं ना तेच इतकं प्रखर तेजानी तळपत असतं की त्याचं रूप कसं आहे, मग नाक तरतरीत आहे का, नाक बसका आहे का, वर्ण सावळा आहे का, वर्ण गोरा आहे का, निमगोरा आहे का, गहूवर्णी आहे, ह्या गोष्टी विचारात घ्यायच्या गरजच नसतात. कारण जे रूप त्यांनी धारण केलंय त्या रूपाचा संबंध आपलं रूप दुसऱ्यावरती ठसवण्यासाठी मुळी नसतोच. म्हणून त्यांच्या ठाई माया नसते. माया म्हणजे मनातली माया तो प्रकार नाही. माया म्हणजे आपल्या अवतीभोवती मगाशी मी जे सांगितलं जे सगळं अवगुंठन आहे ते त्यांच्या ठाई नसतं. षडविकार धुतल्याविना अंगी साधुत्व येईना, हा जो प्रकार असतो ना, षडविकार षडरिपू हे सगळं धुतल्याशिवाय साधुत्व कसं येईल? मग सामान्य माणसाला जेव्हा साधुत्व प्राप्त होत असतं तेव्हा त्याला ह्या सगळ्या टप्प्यामधनं जावंच लागतं की षडविकार षडरिपू ह्याच्यापासून परे जाणं म्हणजेच साधुत्वाचा प्रादुर्भाव चित्तामध्ये होणं असं म्हटलावं लागतं. पण हे षडविकार आणि षडरिपू हे इतकं काही जखडून टाकलेलं असतं माणसाला की त्याला त्याच्यातनं मुक्तता मिळणं फार अवघड आहे. मग काय सांगितलंय? ध्यान करा, साधना करा, उपासना करा, नामजप करा, संतांचा बोध आचरणात आणा, संतांच्या चरित्रांचं गायन करा, संत संगती करा, संतांच्या जवळ नेहमी जात जा, त्यांच्याकडनं बोध घेत जा. त्यांनी जो बोध करून ठेवलाय तो, कारण संतांनी जरी देह सोडला तरी सूक्ष्म रूपामध्ये संत सतत कार्यरत असतात, कारण ते चैतन्य आहे, ते अविनाशी आहे. देह टाकून देतं ते चैतन्य, पण त्या त्या चैतन्य स्वरूपाचा जो अविनाशी प्रकार आहे तो संबंध पृथ्वी तलावर असो किंवा अखिल ब्रह्मांडामध्ये असो, सर्वत्र ते विद्यमान आहेच की. म्हणजेच आपण हे लक्षात घ्या की अस्तित्व आपण जे म्हणतो ते अस्तित्व कसं आहे हो? ते आज आहे आणि उद्या नाही. जे जे काही विद्यमान झालेलं आहे ते आज आपल्या समोर आहे, ते उद्या नसणार आहे. म्हणजे आपण साधारणपणे असं बघूया की 1910 साली, 8 सप्टेंबर 1910 साली श्री गजानन महाराजांनी महासमाधी घेतली. त्यावेळची परिस्थिती, त्यावेळचा काळ, त्यावेळच्या म्हणजे आपण म्हणू घरांच्या रचना, ते त्यावेळची माणसं, ह्यातलं आज काहीतरी शिल्लक आहे का? म्हणजे 100 वर्ष होऊनच तर गेली 2010 साली समाधीला, महासमाधी सोहळ्याला, त्याच्यावरतीही एवढी वर्ष झाली, आज त्या काळातलं काहीच शिल्लक नाही. ती माणसंही नाहीत, ती घरही नाहीत, त्या घरांच्या रचना नाहीत, ते रस्ते मात्र आहेत. आणि ते क्षेत्र म्हणून विकसित झालेलं जे आज आपल्या दृष्टीस पडतं तसं त्यावेळेला होतं का? नव्हतं ना. म्हणजेच अस्तित्व हे काल जसं होतं तसंच आज जसंच्या तसं आहे असं आपण म्हणू शकत नाही. निर्जीव वस्तूंना ते अस्तित्व आहे, म्हणजे डोंगर, दऱ्या, नद्या, नाले, ओहोळ, झाडी, वृक्ष, हे सगळं जे आपण म्हणतो, वृक्षांनाही मरण आहेच की, डोंगरालाही कणाकणांनी मरण आहे, दगडालाही मरण आहे, मातीलाही मरण आहे, पाण्यालाही मरण आहे, पण त्यांचा परिणाम हा वर्षानुवर्ष चालत असतो, त्यामुळे तो लक्षात येत नाही. पण माणसाच्या अस्तित्वाला मात्र काही मर्यादा आहेत. आणि अस्तित्व हे जसं परब्रह्म परम चैतन्य धारण करून पृथ्वी तलावरती अवतरतं, तेव्हा त्यांना नक्की माहिती असतं की हे अस्तित्व आज ना उद्या आपल्याला टाकून द्यायचं आहे. म्हणजेच त्याची जाणीव तर त्या सत्पुरुषाला असतेच की नाही. म्हणजेच अस्तित्वासाठी प्रेम आहे आणि प्रेमासाठी अस्तित्व आहे. भाती, जाणीव आणि प्रेम, प्रिया, आनंद. तर हे आनंद माणूस कुठे शोधतो? जिथे त्याला प्रिय काही वाटतं, जिथे प्रेम वाटतं, जिथे जिव्हाळा वाटतो, तिथे माणूस आनंद शोधत असतो किंवा त्याला असं वाटतं ह्या सगळ्यातनं मला आनंद मिळतो. वास्तविक पाहता तो आनंद हा खोटा आनंद असतो किंवा तो आपण आपल्या मनाने कल्पिलेला, साकारलेला आनंद असतो.
उत्पन्न होणे, अस्तित्व धारण करणे, पैसा, पद, प्रतिष्ठा, सत्ता यांनी उपयुक्त किंवा उक्त होणे, बदलणे, वाढणे, क्षीण होणे आणि नाश पावणे, हे विकार खास करून मनुष्याच्या बाबतीतच दिसून येतात. हे षड्ऋतू नव्हे तर हे षड विकार आहेत, एवढं लक्षात घ्या. हे मनुष्य प्राण्याच्या बाबतीत आहे. मग हे सगळं साधूला लागू होतं का? संतांना लागू होतं का? संतांना त्याच्यामधलं एकच गोष्ट लागू होते, ती म्हणजे अस्तित्व धारण करणे. उत्पन्न होणे हे सुद्धा त्यांच्या बाबतीत संभवत नाही, कारण ते आयोनी संभवा आहेत. आपण असं नेहमी सतत सांगत आलेलो आहोत. आनंद रूप हे विश्वाचं मूळ रूप असल्या कारणाने संत किंवा अवतारी पुरुष हे सुद्धा आनंद रूपच असतात आणि त्या आनंद रूपामध्येच ते निमग्न असतात. मग असं आपण म्हणू शकतो की हे सगळं जेव्हा एखाद्या सत्पुरुषाच्या ठाई आपल्याला जाणवत असतं, त्याच वेळेला आपण त्याच्याशी स्वतःला जोडून घ्यायला धावत असतो. मग बृहदारण्यक उपनिषदामध्ये एक श्लोक आहे. कोणता श्लोक आहे तो? ह्या अस्थिभाती प्रिया या संदर्भातला श्लोक आहे. बृहदारण्यक उपनिषद काय सांगतं की अस्थिभाती प्रियम रूपम नाम चेत्यंश पंचकम आद्यत्रयम ब्रह्मरूपम जगद्रूपम ततोद्वयम. हे बृहदारण्यकात सांगून ठेवलेलं आहे. तिथे हेच विवेचन आहे की अस्ति म्हणजे काय, भाती म्हणजे काय, प्रीती म्हणजे काय, प्रिया म्हणजे काय, हे सगळं तिथे वर्णन केलंय. फक्त ते संस्कृतात वर्णन केलंय, आपण हे प्राकृतामध्ये त्याचं विश्लेषण करतोय. ब्रह्म तेथे माया जरी असली ना तरी ती ब्रह्माशी कधीही संलग्न नसते, ती ब्रह्मापासून वेगळीच असते, तरीही ती विद्यमान असतेच असते. त्या मायेलाच प्रकृती असं आपण म्हटलं. म्हणूनच तर नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास, मायेच्या आश्रयाला. थोडक्यात नामरूपाचा गलबला हा मायेच्या अवगुंठनात असतो आणि योगी पुरुष, संत पुरुष, सिद्ध पुरुष, अवलिया हा नेहमीच अनावृत्त असतो. अनावृत्त म्हणजे त्याला मायेच्या अवगुंठनामध्ये अडकायची काही आवश्यकताच नसते. त्याच्या अवतीभोवती मायेचं अवगुंठन अजिबातच नसतं. अवगुंठन असलंच तर ते एकमेव अवगुंठन असतं, ते म्हणजे आनंदाचं अवगुंठन.
महाराज गजानन महाराज सदैव विवस्त्र राहत असत का? जिथे जाणीवच नेणीवेमध्ये किंवा नेणीव जाणीवेमध्ये इतकी बेमालूम मिसळलेली आहे, जिथे परब्रह्म हे त्या शून्याशी म्हणजे त्या परब्रह्माशी तदाकार पावलेला आहे, त्याच्याशी एकरूप झालेला आहे, तिथं ही वस्त्र आणि ही जे प्रकृतीच्या आश्रयास असलेल्या या गोष्टी आहेत ना, वस्त्र प्रावरण, लाज, अब्रू वगैरे वगैरे, त्याचा गंधही नाहीये त्या अवलिया पुरुषाला. मग तिथे आपण म्हणतो की जसे ते मायेपासून अनावृत्त आहेत, तसेच ते वस्त्रांपासूनही फारकत घेतलेले अनावृत्त आहेत. म्हणजेच काय आहे की आत बाहेर जे ब्रह्म व्याप्त आहे ना, त्याला वस्त्रांच्या अवगुंठनाची जरूरच काय. आणि मग आरती जी महाराजांची प्रसिद्ध आरती दासगणू महाराजांनीच रचलेली आहे, त्याच्यात दासगणू महाराज काय म्हणतात की जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराय, अवतरलासी भूवर जडमुड ताराय. आता सच्चित स्वरूप म्हणजे पुन्हा तेच आहे, आनंदाचं स्वरूप आहे, शाश्वत स्वरूप आहे. आणि तो आनंद कसा आहे? तो शाश्वत आहे, तो अविनाशी आनंद आहे. मग चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम असं सारखं आपण म्हणत असतो. त्याचा अर्थ काय आहे? चिदानंद रूपम म्हणजे मी जर शिवस्वरूप मला व्हायचं असेल तर मला सतत कोणत्या महासागरात डुंबून राहायला पाहिजे, ते म्हणजे आनंदाच्या महासागरात. इतकं सोपं नाहीये ते. त्याच्यासाठी खूप कष्ट आहेत, खूप झगडा आहे, खूप त्रास आहे, खूप मनाचं मशागत करणे आहे मनाची. इतकं सोपं नसतं आनंदाच्या महासागरात डुंबत राहणं. चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम संतांच्या बाबतीत ठीक आहे, सर्वसामान्यांच्या जाणीवांना ह्या मार्गाने जाण्याची बुद्धी सुद्धा होणार नाही, इच्छा सुद्धा होणार नाही. मग जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवरी जडमुड ताराय. तुझं रूप कसं आहे? सच्चित स्वरूप आहे, सच्चिदानंद स्वरूप आहे. सत चित आणि आनंद रूप हे तुझं रूप आहे. हे या आरतीच्या पहिल्या प्रथम ओळीमध्येच दासगणूंनी सांगितलं. मग ते पुढे काय म्हणतात? निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी.
सगुणात साकार झालेलं परब्रह्म कसं आहे? निर्गुण आहे, निर्गुण ब्रह्म आहे ते. सनातन, सनातन याचा अर्थच असा होतो की सनातन म्हणजे जे आहे ते आहे, ते कशापासूनही जे ढळत नाही ते सनातन. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, ते अविनाशी तत्व आहे ना. स्थिर चर व्यापून उरले जे या जगतासी. स्थिर चर म्हणजे पुन्हा सजीव आणि निर्जीव ह्यांनाही व्यापून ते उरलेलं आहे. स्थिरचर व्यापून उरले जे या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशयाससी. अरे खरोखर ते तत्व तुम्ही आहातच, पण लीला मात्रे धरले मानव देहासी. लीला केलेली आहे. मानव देह धारण का केलेला आहे? तर समुदायाला, जनसमुदायाला, मानवांना काहीतरी बोध करण्यासाठी. अवतरलासी भुवरी जड मूढ तारा. आता इथे जड मूढ म्हणजे कोणी वेडे, पागल, मतिमंद अशातला अर्थ नाहीये. जड मूढ म्हणजे ज्यांच्या चेतनेला परिसस्पर्शच झालेला नाही, अस्तित्वाचाही नाही, जाणीवेचाही नाही, आनंदाचा तर नाहीच नाही, फक्त नाम आणि रूपाचा गलबला आहे. मी माझं माझं एवढंच आहे. त्या सर्वांसाठी, त्यांना उद्धरण्यासाठी तुमचा अवतार आहे, हे दासगणूंनी त्यामध्ये अधोरेखित केलेले आहे. जड मूढ म्हणजे त्यातलं म्हणजे अजूनही अशी अवस्था आहे, काही काहींची जडावस्था अशी आहे की परमार्थ मार्ग समोर दिसतोय पण पाऊल टाकायची इच्छा नाही, हिंमत तर त्याहून नाही. मग अशा सर्व मंडळींना परमार्थ मार्गाला लावण्यासाठी, त्यांना सन्निधीची पेठ काय आहे हे दाखवण्यासाठीच गजानन महाराजांचा अवतार आहे, किंवा एकूणातच सर्व संत पुरुषांचा अवतार त्याच कार्यासाठी झालेला असतो. त्या त्या काळाची ती गरज असते की त्यावेळेला हे संत महात्मे एकाच वेळेला भूमीवरती वेगवेगळ्या स्वरूपामध्ये अवतरित का होतात, तर ती त्या काळाची गरज असते की त्यावेळच्या काळामध्ये त्या संपूर्ण समाजाला काहीतरी उन्नती साधून देण्यासाठी ह्या संतांचा जन्म झालेला असतो किंवा त्यांनी अवतार घेतलेला असतो असं आपण म्हणूया. काही संतांनी हा मातेच्या उदरी जन्म घेतलेला आहे, तर काही अयोनी संभव आहेत. त्या अयोनी संभवामधले आपले गजानन महाराज आहेत, आपले शंकर महाराज आहेत. आता हे लक्षात घेतल्यानंतर आपल्याला असं लक्षात घेतलं पाहिजे की महाराजांचं भजन आहे गण गण गणात बोते.
काय भजनाचा अर्थ आहे त्या? गण गण हा रिपीट शब्द आहे. तर पहिल्या शब्दाचा अर्थ आहे गण म्हणजे जीव. जीव तुम्ही आम्ही सजीव जे काय जगतोय ते. दुसऱ्या गण ह्या शब्दाचा अर्थ आहे शिव. जीव शिव. आणि गणात म्हणजे काय? तर गण हे सगळे जे जीव आहेत त्यांच्या गणात म्हणजे हृदयामध्ये बोते. म्हणजे बघा, असा संदेश आहे की तुम्ही सगळे सजीव, म्हणजे हे मनुष्य प्राण्यासाठी आहे, इतर प्राणी मात्रांसाठी हा संदेश नाहीये. गण गण गणात बोते म्हणजे ज्याला प्रत्येक जीवामध्ये शिव दिसला त्याला परमेश्वराचं दर्शन होईल. थोडक्यात जीवानी सतत शिवाचं दर्शन करावं असा ह्या भजनाचा अर्थ आहे. बरं, तो शिव कुठे सापडतो? तो काय प्रत्येक शिव मंदिरात सापडतो का? तर त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की हा शिव दुसरे तिसरेकडे कुठेही नसून तुमच्याच हृदयामध्ये विलसलेला आहे, विकसित झालेला आहे. शिव विकसित होणं म्हणजे शिवाप्रती आराधना किंवा शिवाप्रती प्रीती वाढणं, प्रिया आनंद, शिव शब्द ऐकला तरी आनंद होणं. म्हणजे जीवामध्ये शिव आणि शिवामध्ये जीव इतके काही बेमालूमपणे मिसळलेत, पण त्याची जाणीवच नसल्यामुळे त्या हृदयस्थ परमात्म्याला, त्या शिवाला पाहणार तरी कसं? मग महाराजांनी तेच सांगितलेले आहे की अरे जीवा, त्या तुझ्यामध्ये जो शिव मिसळलेला आहे किंवा तू ज्या शिवामध्ये मिसळलेला आहेस, ज्या शिवाच्या अंशातनं तू आलेला आहेस. प्रत्येक जण, महाराजांनी मागच्या वेळेला गोविंद बुवांना काय सांगितलं होतं की आत्म्याला तू विसरतोस आणि सर्वांभूती असलेल्या परमात्म्याला तर तू विसरूनच जातोस, म्हणून तू म्हणतोस की महाराज आतमध्ये येऊन कीर्तनाला बसा. मग सर्वांठाई सर्वव्यापी जर ते एकच अविनाशी परब्रह्म चैतन्य असेल तर मग हा भेद का? मग महाराज म्हणतात की हा भेद मुळी नाहीच आहे, कारण शिवतत्वामध्येच सगळे जीव सामावलेले आहेत आणि शिवतत्वामध्येच तर त्या जीवांचा नाश होणार आहे, कारण ते त्याच्यातच अंतिमता सामावले जाणार आहे. मग जीव शिव आणि शिव शिव काय फरक आहे? फरक काहीच नाहीये. मग त्या हृदयस्थ परमात्म्याला पाहायचं कसं? तर ते पाहण्याची दृष्टी विकसित करण्यासाठीच जे विज्ञान आहे त्याला आपण अध्यात्म म्हणतो. आणि हृदयातल्या परमेश्वराला शोधण्याच्या पलीकडे, म्हणजे ते शोधायच्या ऐवजी माणसं जेव्हा तीर्थक्षेत्रामधून, मंदिरामधून घंटा वाजवत, काहीतरी नवस करत, काहीतरी ऑफर करत परमेश्वराला लाच द्यायची, देशोदेशी फिरत असतात, गावोगावी फिरत असतात. मग आपल्याकडे ते सुंदर गीत आहे की नाही, की कुठे शोधिसी रामेश्वर आणि कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातच उपाशी. खरोखर हे असंच आहे ना.